ओरिजिनल जे काय आहे ते खरं आहे.
अँगल बरोबर दिसतो की नाही सांग.
स्टार्ट करू शकतो. स्टार्ट करा ना मग तुम्ही.
पण
नाही नाही, हा आपला पुनर्जन्म, कथा पुनर्जन्म आहे.
त्याचा आपला हा सिक्स्टी एट.
ते नको बोला.
Okay, we are live, we are live.
Shirish sir, हो जा ना तुम्ही लोक.
हा.
निलिमा कुठे आहे? निलिमा कुठे?
आम्ही सगळे या ना.
ये ना इकडे. अरे ये ना, जिजाला पण बोला. मग कम यार, यार कम Nilima.
नाही नाही, अरे नाही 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 चल, नाही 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 नाही.
Mandar, call your wife.
सगळी टीम या ना इकडे.
Mandar, call your wife.
Madhuri या, She's here.
Live, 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 live.
तू करतो. हे मयूर पुढे.
Start, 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 start.
Arun Arun सगळे,
Okay, we are live.
Are we alive now?
Shantanu, Arun,
Yes.
Oh my God.
सगळे अमेय या.
मला सर्वप्रथम संपूर्ण टीमला अभिनंदन द्यायचं आहेच, plus I am very grateful to you. तुमच्यामुळे मला आमच्या प्रोडक्शन हाऊसला आज शंभर झाले, हजार, आम्हाला आमच्या प्रोडक्शन हाऊसला हजार एपिसोड दिसले. हजार episode guys, one thousand, not a joke. I am very grateful. आणि सर्वप्रथम प्रेक्षकांना मी नतमस्तक होतो, त्यांच्यामुळे आज आपण हा हजारावा एपिसोड पाहतो आणि असे अजून हजार व्हायचे आहेत. <laughs> आणि आमचे शिरीष लाटकर ज्यांनी हे लीपची गोष्ट लिहिलेली आहे आणि ती मला असं वाटते शिरीष, मला तू म्हणाला होतास, प्रॉमिस केलं होतं का ही सुद्धा हजार एपिसोड जाईल म्हणून. <laughs> मुख्य म्हणजे लोकांचा आशीर्वाद आहे आपल्याला आणि म्हणून आपण हे अचीव करू शकतो. Thank you very much everybody.
Let's cut the cake.
And now wait, wait, wait. I want, I want my Girija to say something. म्हणजे <laughs>
अ, सुचत नाही काय बोलावं.
Shashi.
तिसरी लीप घेतली आपण, पण असं वाटतं की आताच मालिका सुरू झाली आहे.
सुख म्हणजे नक्की काय असतं हे असतं.
हेच असतं.
<laughs>
आणि आनंदाची गोष्ट अशी की शूट म्हणजे मालिका जेव्हा सुरू झाली तेव्हा पहिल्या दिवशी जिथे शूट सुरू झालं त्याच लोकेशनला आज आम्ही शूट करतोय.
येस, अरे वा, हा एक फार सुंदर योगायोग आहे.
त्यामुळे आणि मंदिरात शूट
Fantastic, fantastic, wow.
मंदिरात शूट करतोय तर याहून चांगली जागा असूच शकत नाही.
Yes
आणि अर्थात आपला सेट पण तितकाच पॉझिटिव्ह आहे, त्यामुळेच ती पॉझिटिव्हिटी सगळ्या माणसांमध्ये पण आली आहे आणि त्याच्यामुळे आपण ही मालिका इतकी चांगल्या पद्धतीने आणि काम करतोय तर एकत्र वाद होतात, हे होतात, ते होतात, बट आपल्या इथे खूप पॉझिटिव्हिटी आणि त्यामुळे असं कधीच झालं नाही आणि घरासारखंच वाटतं अगदीच.
yes.
आणि मी अ, कोठारे विजनच्याच बऱ्यापैकी मालिका केल्या, त्यामुळे माझ्यासाठी हे घरच आहे. त्यामुळे अ, असं घरी जावं असं नाही वाटत. आणि खूप आनंद होत आहे की आज अ, हजार एपिसोड आणि अजून पुढे बरेच एपिसोड्स करायचे. अ, प्रेक्षकांचे खूप आभार मानायचे आहेत, कारण अ, अगदी पहिल्या दिवसापासून तुम्ही जितकं प्रेम दिलंय तितकंच आताही देत आहे, जराही कमी नाही झाले. तर अ, खरंच त्यांचे खूप आभार. आणि जितकं गौरीला प्रेम दिलं किंवा जयदीपला दिलं तितकंच नित्या आणि अधिराजलाही त्यांनी एक्सेप्ट केलं आणि तेवढंच प्रेम देतात. आणि लीपनंतर बऱ्यापैकी कास्ट चेंज झाली तर त्यांना सुद्धा स्वीकारलं, त्याबद्दल तुमचे सगळ्यांच्या वतीने खूप खूप आभार. असंच प्रेम कायम आमच्यावर करत राहा. Thank you Kothare vision आणि स्टार प्रवाह की आमच्यावर ते असा विश्वास ठेवतात आणि आम्ही अजून चांगलं चांगलं काम करत राहण्याचा नक्कीच कायम प्रयत्न करत राहू. Thank you.
म्हणणार.
अ, जसं गिरिजा म्हणाली आता की मालिकेचा पहिला दिवस होता जो आम्ही इथेच फिल्म सिटी मंदिरात शूट केला आणि आज हा सुंदर कोइन्सिडन्स आहे की अ, आज एक हजार भाग पूर्ण होत आहेत आणि आपण परत अ, साडेतीन पावणे चार वर्षानंतर त्याच ठिकाणी आहोत.
येस.
सो मला असं वाटतंय हा कोइन्सिडन्स नाही आहे, या गोष्टीसाठी नशीब लागतं. I think आपण सगळेच खूप नशीबवान आहोत की आपण या शोचा पार्ट आहोत आणि आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे, सगळ्यांच्या कलेक्टिव्ह एफर्ट्समुळे आणि सगळ्यांच्या पॉझिटिव्हिटी आणि सगळ्यांच्या कन्व्हिक्शनमुळे आपण हे एक हजार भाग पूर्ण केले आहेत. आणि प्रेक्षकांचे खूप खूप आभार की त्यांनी आतापर्यंत आम्हाला एवढं प्रेम दिलं आणि अ, एक हजार भागापर्यंत ते त्यांनी आपली साथ सोडली नाही आहे. आणि I really hope and I wish की याच्या पुढे सुद्धा अ, आपण हजार नाही दोन हजार एपिसोड पूर्ण करू आणि अ, प्रेक्षक सुद्धा आपल्यासोबत राहतील. सो असंच प्रेम आमच्यावर, आमच्या मालिकेवर यापुढे सुद्धा करत राहा.
मी स्टार प्रवाहाचा पण अतिशय आभारी आहे. त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आम्हाला साथ दिली आणि अशी साथ ती नेहमीच देत राहावं अशी माझी त्यांच्याकडे त्यांच्या चरणी प्रार्थना आहे. <laughs> आणि ऑफकोर्स आमचे director Chandrakant Kulkarni, I must give him the full credit. Sorry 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 आमचे director, it's it's a faux Chandrakant Kanse या एपिसोडला डे वन पासून आहेत आणि त्यांनी हजार एपिसोड त्यांच्या हाताने बनवलेले आहेत. त्यांचा विशेष अभिनंदन. आणि ऑफकोर्स आमच्या डी ओ पी, आमचे आमचं पूर्ण युनिट, आमची माधुरी जिने हे इतकं नीट सांभाळलेलं आहे, हंटरवाली माधुरी आमची. <laughs> सो I am grateful. आणि मी असं एक रिक्वेस्ट करतो शिरीष लाटकरला की त्यांनी दोन शब्द म्हणावे.
खूप आनंद होतोय. हजार एपिसोड हा खूप मोठा टप्पा आहे. तसं सुख म्हणजे नक्की काय असतं हे अत्यंत गुणी बाळ आहे. पहिल्यापासून अं, म्हणजे एखादा मुलगा जसा वर्गामध्ये सतत पहिल्या नंबरनी पास होतो, सतत पहिल्या नंबरनी पास होणारं हे बाळ आहे. दहावीला मेरिटमध्ये आलं आणि आज खऱ्या अर्थानं बारावीला सुद्धा मेरिटमध्ये आलेलं आहे. तर अं, सतत मेरिटमध्ये येणाऱ्या बाळासाठी तुम्ही सगळ्यांनी इथे जमून जो काही हा एक माहोल तयार केलेला आहे तो आपण असाच पुढच्या अजून हजार एपिसोड करत राहू. Thank you so much.
ते निर्माते आदिनाथ कोठारे काहीतरी म्हणते.
अं, सगळ्यांसाठीच खूपच अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही सगळ्यांनी पहिल्यांदा थाउजंड हजारो एपिसोड बघितलाय. नेहमी असा हजार असा असा येऊन येऊन असा आमच्या असं घास तोंडातला असा गेलाय. पण अं, सुख म्हणजे खरंच सगळ्यांना सुख दिलंय या अं, या मालिकेनी आणि अं, प्रेक्षकांनाही देते आणि अजूनही देत राहणार आहे. सो कॉंग्रॅच्युलेशन सगळ्या टीमला. Outstanding team work and one of the best team we have worked with so far. आणि आमच्या टीम माधुरी आणि दिनेश, त्यांना पण बोलून मी.
माधुरी कुठे आहे? माधुरी आहे.
माधुरी, बोलो बोलो बोलो.
अमय, अमय, अमय.
अमय, अमय.
आणि I want to thank Satish Rajwade, the channel head, ज्यांनी आम्हाला खूप प्रोत्साहित केलं आणि त्यांच्या याच्यामुळेच ही सिरियल इतकी आज लॉंग रनिंग सिरियल बनलेली आहे.
Absolutely.
Yes Madhuri, दोन शब्द.
नाही सर, एवढंच की अजून हजार एपिसोड व्हावे, त्याच्यापेक्षाही जास्त व्हावे, एवढंच बोलेन. आणि सर तुम्ही बोला.
आणि जिजा, तुला काय म्हणायचं आहे का?
She also cut the cake.
Cut the cake. आता आपण केक कापूया मस्तपैकी.
चला.
काय आणखी चॅनलचे जे एपीज आहेत, प्रियंका आणि अश्विनी, या दोघांचे पण मी आभार मानतो. त्यांचा सपोर्ट आहे, कॉपरेशन आहे त्यांच्याकडून, म्हणून हे सगळं होते आहे, सगळं घडते आहे. So three cheers for सुख म्हणजे नक्की काय असतं. Hip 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 hip. Three cheers for Star Pravah channel. Hip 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 hip. Okay, now let's cut the cake. Okay. बम बम. आओ भाई, आ जाओ.
या या, सगळे मम करा.
सगळ्यांनी हात लावा. गिरिजाच्या हातात सुरी पहिला. आपण शालिनीला मिस करतो.
ये सनी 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 दिख रहा है ना?
शालिनी, शालिनी
नहीं, तेरे तू देखा नहीं ना?
आज नाही पण ती येणार आहे. शालिनी लवकरच येणार आहे. Please watch out. या या सगळ्यांनी हात लावा. All actors, या, come on, man. तुम्ही लोक सगळे पुढे या.
ये इनायत सर क्या बात कर रहा है?
सगळे माझे सगळे Happy one thousand episode. Meenakshi बाबा, सगळ्यांना केक
उसको फ्लिप
गिरिजा,
कर आना इधर बीच में.
मंदार. आ. अरे निनाद कुठे आहे? निनाद जरा येऊ. We can't afford to forget Ninad. Yeah. Part of the unit.
आमचे
पण इकडे फोटो काढूया ना, इकडे या ना. डॅडू, डॅड.
तरी म्हणतात बघा, हे आमचे मुनिराजी, Muniraj Gatne, who is playing the role of Mandar's father.
हा,
बोला.
काही नाही. इकडे असं मागे जरा टीम. डॅडू, कमी.
सॉरी.
अ, प्रत्येकाच्या आयुष्यात खूप चांगले चांगले प्रसंग येतात, त्याचे आपण साजरा करतो आणि त्या शुभप्रसंगी सगळ्या आप्तेष्टांना वगैरे बोलवतो. बऱ्याचशा ठिकाणी वयाची ऐंशी वर्ष केल्यानंतर ज्यावेळेस हजाराव्यांदा चंद्र पाहणारा मनुष्य असतो त्याची सहस्त्र चंद्रदर्शन कार्यक्रम घडवतात. तसा आपल्या अत्यंत दर्जेदार अशा ह्या मालिकेमुळं आज आपण सहस्त्र एपिसोड दर्शन प्रेक्षकांना घडवतो आहोत, एवढंच मला म्हणायचं होतं.
इकडे इकडे इकडे.
महेश सर.
मित्रा मित्रा.
वा, असं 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 नाही नाही, या दोघे सोबत आहे. या.
मंदार आणि गिरिजा पुढे या ना. आहे आहे आम्ही ते जवळ, इथे जवळ आहे, जरा दिसू द्या इकडे.
आणि गिरिजाला सगळ्यात पुढे इकडे.
ते हजार कव्हर करताय.
Yes, we have done it, guys!